नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे गणेश चतुर्थी विशेष झटपट बनणारे ड्रायफ्रूट्सचे मोदक किंवा लाडू. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. modak बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी एवढा सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, अर्धी वाटी बदाम, पाव वाटी काजू आणि पाव वाटी मनुका घेतलेला आहे. काजू आणि बदाम मी या पद्धतीने बारीक बारीक तुकड्यामध्ये कापून घेतलेले आहेत आणि दीड वाटी एवढे खजूर घेतलेले आहेत. खजूर सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे, त्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत आणि बारीक बारीक तुकड्यामध्ये खजूर सुद्धा आपल्याला या पद्धतीने कापून घ्यायचे आहेत. चला तर आपण modak बनवायला घेऊयात. modak बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं तूप टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला हे modak किंवा लाडू बनवण्यासाठी जास्त तुपाचा वापर करण्याची सुद्धा आवश्यकता नाहीये. तूप हलकंसं वितळलं की त्यामध्ये आपल्याला हे बदामचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. आता मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला हे बदामचे तुकडे छान असे परतून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा, मी साधारण दोन मिनिटे एवढे हे बदामचे तुकडे मध्यम आचेवरती छान असे परतून घेतलेले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काजू टाकून घ्यायचे आहेत आणि काजूला सुद्धा एखाद मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, मी हे modak कमी क्वांटिटीमध्ये बनवत आहे, त्यामुळे सगळे साहित्य एकत्रच भाजून घेणार आहे. पण जर जास्त क्वांटिटीमध्ये हे modak बनवायचे असतील तर सगळे साहित्य आपल्याला वेगळे वेगळे भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा, छान काजूसुद्धा परतून घेतलेले आहेत. नंतर आता मी यामध्ये मनुका टाकून घेते आणि मनुकासुद्धा आपल्याला हलकासा फुलेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. modak बनवण्यासाठी माझ्याकडे जे ड्रायफ्रूट्स उपलब्ध होते तेच मी या ठिकाणी वापरलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी अक्रोड किंवा पिस्तासुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्सचा समावेश करून घेऊ शकता. आता या ठिकाणी मनुकासुद्धा मी छान असा परतून घेतलेला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. खोबरं जर आपण सुरुवातीलाच टाकलं तर ते जळण्याची शक्यता असते. खोबरं भाजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, एखाद्या मिनिटामध्ये खोबरं छान खरपूस असं भाजून होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. सोबतच सगळे साहित्यसुद्धा छान मस्त खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण हे सगळे साहित्य एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान असे हे modak बनवून तयार होतात. हे modak बनवत असताना आपण यामध्ये साखर किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही आहे, त्यामुळे अतिशय पौष्टिक असे हे modak बनवून तयार होतात. तर या ठिकाणी मी सगळं भाजून घेतलेलं साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये आपल्याला परत खजूर भाजून घ्यायचे आहे. तर बघा, तीच कढई मी ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये अगदी चार पाच थेंब आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी खजूर भाजण्यासाठी मी ॲल्युमिनियमच्या कढईचा वापर केलेला आहे, त्यामुळे बघा मी अगदी थोडंच तूप यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जर नॉनस्टिकच्या कढईचा या ठिकाणी खजूर भाजण्यासाठी वापर करत असाल तर खजूर भाजत असताना तुम्हाला अजिबात तूप टाकण्याची सुद्धा आवश्यकता पडत नाही. तर या ठिकाणी बघा आपल्याला हे खजूर छान असे मेल्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. याची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करत आपल्याला हे खजूर छान असे भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खजूर छान असे मेल्ट झालेले आहेत. या पद्धतीने खजुराचा गोळा बनवून तयार झाला म्हणजे आपले खजूर छान असे भाजून झालेले आहेत. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे खजुराचं मिश्रण आपल्याला या ड्रायफ्रूट्समध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईला चिटकलेलं सगळं मिश्रण सुद्धा मी या पद्धतीने चमच्याने काढून घेतलेलं आहे. सध्या हे मिश्रण खूप जास्त गरम असल्यामुळे आपण आता लगेचच याचे मोदक करायला घेतले तर हाताला चटके लागण्याची शक्यता असते. त्यामुळे या ठिकाणी बघा मी दहा मिनिटे हे मिश्रण असंच सोडून दिलेलं आहे. दहा मिनिटानंतर मिश्रण छान असं कोमट झालेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला सगळे साहित्य छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळ्या साहित्याचा मी या ठिकाणी एक गोळा तयार करून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण याचे लगेचच modak बनवायला घेऊया. modak बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. साच्याला हलकासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि साच्यामध्ये हे मिश्रण छान असं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. साच्याच्या दोन्ही भागामध्ये आपल्याला थोडं थोडं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर साचा बंद करून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने छान असं हे मिश्रण दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपला छान असा modak बनवून तयार होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी खालच्या बाजूने सुद्धा छान असं हे मिश्रण दाबून घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने अलगद हा modak काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सहजासहजी आपला modak निघालेला आहे आणि किती छान मस्त सुंदर सुबक असा ड्रायफ्रूट्सचा modak बनवून तयार झालेला आहे. स्वीटमार्टमध्ये ज्या पद्धतीचे ड्रायफ्रूट्सचे modak मिळतात त्याच पद्धतीचा हा modak बनवून तयार झालेला आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम असे हे modak लागतात. तर तयार मिश्रणापासून तुम्ही मोदकच नाही तर लाडूसुद्धा बनवून घेऊ शकता. चला तर मग राहिलेल्या मिश्रणापासून मी सगळे modak सारख्याच पद्धतीने तयार करून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान मस्त हेल्दी आणि झटपट असे आपले हे modak बनवून तयार झालेले आहेत. हे modak बनवण्याकरता आपण अजिबात साखरेचा किंवा गुळाचा वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा चवीला अप्रतिम असे आपले modak बनवून तयार होतात. तर तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवात या पद्धतीने ड्रायफ्रूट्सचे modak एकदा नक्की बनवून बघा. तर सगळेच modak छान मस्त सुंदर आणि सुबक असे बनवून तयार होत आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मोदकांना रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि चमक सुद्धा अगदी मस्त आलेली आहे. घेतलेल्या साहित्यापासून माझे सात modak आणि दोन छोट्या छोट्या आकाराचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही मोदकाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.